ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरी.
ओम श्री गणेशाय नमः. Shri Swami Samarth. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. Shri Swami Samarth सर्वांना. तर आजचा व्हिडिओ खूप खास आहे आणि खूप दिवसानंतर आपला व्हिडिओ येतो आहे आणि थोडासा आवाज पण बदललेला आहे, तब्येत बरी नाही आहे म्हणून, आणि खूप दिवसानंतर व्हिडिओ येतो आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत एक गुड न्यूज आहे ती शेअर करूया आणि ती आहे की मी जात आहेत, म्हणजे आम्ही सर्व परिवार जात आहोत akkalkotला. तर कसं हा निर्णय झाला काय नाही हे तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं आणि akkalkotची जर्नी, akkalkotचा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी तिथे जात आहे मुक्कामी, तर एक दिवसासाठी आमचा तिथे मुक्काम असणार आहे. हा व्हिडिओ थोडा लेट पण अपलोड होऊ शकतो आणि पुढचे व्हिडिओ मग येतील. तर हा आम्ही akkalkotला जातोय, तर ते म्हणजे काय, तर ॲक्च्युली खरं तर आमच्या मनात कुणाच्याच नव्हतं की akkalkotला जायचं आहे. माझे सासरे आहेत आणि त्यांना जायचं होतं akkalkotला, पण मागच्या वेळेला जमलं नाही आम्हाला त्यांना न्यायचं. आणि माझ्या डोक्यात होतं की मला असं वाटायचं की त्यांना पंढरपूरला जायचं आहे का, म्हणून मी त्यांना यावेळेस जेव्हा आमच्याकडे आले तेव्हा मी त्यांना विचारलं की बाबा तुम्हाला पंढरपूरला जायचं आहे का, तर ते म्हटले की बेटा मी पंढरपूरला 3 वेळेस जाऊन आलो, पण मला akkalkotला जायचं आहे. मला खूप आनंद झाला. म्हणजे बाबासुद्धा रोज रात्री झोपण्याच्या आधी Shri Swami Samarth मंत्राचा जप करतात. असं आमच्या घरात असं स्वामी भक्त म्हणून असं नाही, विठ्ठलाचं करतात, म्हणजे कुठले सगळे देव एकच आहेत, पण असं केंद्रात जाणं वगैरे हे त्यांना काही माहिती नाही, पण तरीसुद्धा बाबा Shri Swami Samarth या मंत्राचा जप नेहमी करतात. आणि त्यांच्या मनात होतं की मला akkalkotला जायचं आहे. तर मी म्हटलं चला जायचं का, आणि मिस्टरांनी लगेच होकार दिला की चला आपण जाऊया ना, दोन दिवस, म्हणजे एक दिवस जायचं, एक दिवस तिथे मुक्काम करायचा, दुसऱ्या दिवशी तिथून निघायचं, असं आमचं ठरलं. आणि akkalkotला आम्ही आता तयारी करतोय जाण्याची. तर खूप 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 आनंद होतोय. ॲक्च्युली खरं तर महाराज जेव्हा बोलवतात तेव्हा जाण्याचा हा योग येत असतो आणि म्हणजे बाबांच्या थ्रू, म्हणजे बाबांची इच्छा आहे आणि आम्ही ती पूर्ण करतोय. आणि खरं वगैरे पण आम्ही 8-15 दिवस आधीच करून घेतलं. आणि आता तिथे गेल्यावरती कशी सोय म्हणजे, आणि कसं होतं ना, एक जेव्हा आपण जायला निघतो ना तेव्हा महाराज बरोबर सगळे सगळे मार्ग आपल्याला दाखवत असतात. यांचा एक कलिग, यांचा मित्र, त्यानेच आम्हाला नंबर दिला एका मठाचा, तिथे तुम्ही जा, तिथे तुम्ही फोन करा, तिथे तुम्हाला रूम मिळेल, ते तुमच्याकडनं म्हणजे पूजा वगैरे पण आहे ते करून घेतात. आता तिथे गेल्यावरती सर्व काही करणार. कसं होतं महाराजांना तर दररोज सांगते की ही जी आमची 2 दिवसाची यात्रा आहे ती खूप छान होऊ द्या, आमच्याकडनं खूप सेवा करून घ्या, छान दर्शन होऊ द्या, सगळं व्यवस्थित होऊ द्या, बाबांचं छान दर्शन होऊ द्यात. आणि आम्ही ना तर सर्वात महत्त्वाचं तेच होतं की आम्ही चाललेलो आहोत akkalkotला आणि खूप जास्त आनंद होतोय की akkalkotला जायचं आहे, महाराजांना भेटायचं आहे. कारण मी स्वतः 6 वर्षानंतर akkalkotला जाते. खूप आधी 2019ला मे बी आम्ही akkalkotला गेलो, तेव्हाही मी घरातनं akkalkotला जायचं आहे या हिशोबाने गेलीच नव्हते. आणि मी akkalkotला जाऊन आले, गाणगापूरला जाऊन आले आणि आम्हाला ट्रेन बस पण एवढ्या फास्ट मिळाल्या आणि आम्ही घरी सुखरूप आलो. तर तीही जर्नी खूप छान झाली होती आमची. अचानकपणे आलेला तो योग होता आणि हाही योग मी सांगेल की हाही योग आमचा असा प्लॅन नव्हता. फक्त बाबांना विचारलं, बाबा हो म्हटले की नाही मला akkalkotला जायचं आहे असं म्हटले आणि सगळ्यांचा होकार मिळाला, त्यामुळे आमचा हे प्लॅन झाला akkalkotला जाण्याचा. तर तुमच्यासोबत नक्कीच पुढचे व्हिडिओ येतील, मी जास्त तुमचा वेळ घेत नाही. तर मग मी थोडीशी क्लिप तुमच्यासोबत शेअर करणार आमची जाण्याची. तर असाच पुढचा व्हिडिओसुद्धा बघा, akkalkotला जाण्याचा वगैरे सर्व मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला मग आपण आता akkalkotला जाऊन भेटूया. Shri Swami Samarth.